राम राम शेतकरी मित्रांनो, आपला पिके उटू हरभरा आहे. यामध्ये S culture, S R culture त्यापासून बनवलेल्या निविष्ठा हे पूर्ण वापर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे काही रासायनिक खत टाकलेलं होतं दहा किलो चोवीस चोवीस झिरो, हे आपण एस आर कल्चरमध्ये बॉन्डिंग तोडून दिलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपण यामध्ये रासायनिक खत दिलेलं नाही आहे. आज बरोबर पंच्याहत्तर दिवस होऊन गेलेले आहेत. आता सुरुवातीला मात्र रोटाव्हेटर करण्याच्या अगोदर एक क्विंटल मीठ आपण या दोन एकर क्षेत्रामध्ये टाकलेलं होतं आणि ऑलरेडी तो व्हिडिओही आपण टाकलेला आहे. त्यानंतर आपण तीन वेळा याला फक्त तीन वेळा दिलं गेलेलं आहे मीठ. आज बरोबर पंच्याहत्तर दिवसाचा झालेला आहे. पंच्याहत्तर किलो मीठ त्यानंतर म्हणजे तीन वेळाला मीठ दिलेलं आहे. पंचेचाळीस किलो मीठ आहे आणि सुरुवातीला एक क्विंटल एक क्विंटल पंचेचाळीस किलो मीठ दोन एकरमध्ये आपण दिलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये तीस किलो गूळ वापरले झालेला आहे. आता तीस किलो गूळ म्हणजे आपण जे निविष्ठा बनवतोय या आपण जे बॅरलमध्ये एस आर कल्चरमध्ये निविष्ठा सोडतोय, एस आर कल्चर सोडतोय, या पालापाचोळा, दगडांचा अर्क, निंबोडी अर्क हे जो काही सोडतोय याला तीस किलो गूळ लागलेला आहे आजपर्यंत याला. म्हणजे कमी खर्चामध्ये आपण हे घेतलेलं आहे. म्हणजे अजून आलेलं नाही आहे, ज्या दिवशी येईल त्या दिवशी आपलं. पण आजच्या घडीला कधी बघितला तर हरभरा या कंडिशनमध्ये आहे. आणि हां, सर्वात महत्त्वाचे म्हणजे आडीनाश आडीसाठी आपण या हरभऱ्यामध्ये मात्र दोन वेळेला इमामेक्टिन मारलेलं आहे. एकदा अडीचशे रुपये खर्च आलेला होता काहीतरी आणि आता ह्या हप्त्याला चारशे रुपये खर्च आलेला आहे इमामेक्टिनच्या. त्याच्या व्यतिरिक्त आपण यामध्ये काही एक असा वेगळा खर्च केलेलाच नाही आहे. आणि या पद्धतीनं घाटे लागलेले आहेत. असं एकटा असल्यामुळे ते आपल्याला हे होत नाही. खालतून कधी केलं तर पानांची संख्या पान बरोबर अस असतं त्याच्यामुळे ते घाटे दिसत नाही. असं खालतून केलं तर घाटे दिसतात.
ज्या शेतकऱ्यांना विश्वास नसेल ते शेतकरी आपल्याकडे येऊन बघून जाऊ शकतायत, त्यात काही शंका नाही आहे. आणि विशेष म्हणजे असंही नाही की बुवा त्या बाजूला भारी आहे आणि मग तिकडचंच धावतोय मी, असंही नाही आहे. आपण सर्व बाजूला एकसारखं असल्यामुळे आणि एकसारखं असेल तर तेही दाखवू. विशेष म्हणजे त्या बाजूला आपले सोळा सतरा जे काही तास होते, लैंग होत्या, त्या उगणशक्ती झालेली नव्हती, तेही आपण अगोदर दाखवलं होतं. आजच्या कंडिशनमध्ये तेही बरोबर झालेलं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये थोडे फवारणी जास्त घेतलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, हे पूर्ण आपण बघू शकतायत. अजून आपल्या शेतामध्ये कधी पाहिलं तर भेगे दिसणार नाहीत आणि चालताना आताही गादी वापर लागेल. आता तुम्ही बघू शकत असाल तर बघा, जे कोणी चालतं येतं तर ते आपल्या याच्यात पाय फसत असतात. हे आता कोरडं असल्यामुळे कोरलं तर जाणारच आहे, त्यात शंका नाही आहे. ओलावा बी असेल तरी कोरलं जातच, त्यात काही शंकाच नाही आहे. सर्वात महत्त्वाचं, आपण हे जो S culture S R culture वापर करतोय त्याच्यामुळे जमीन सुपीक होते, आपला काळी कचरा कुजतोय, उत्पन्नात वाढ होते. दोन दिवसापूर्वी आपण याला केळी कोरफड शेवगा टॉनिक जे आपलं काही निविष्ठांचे ते फवारणी केलेली आहे, त्याचेही चांगले परिणाम आहेत, म्हणजे चांगले परिणाम भेटून गेलेले आहेत. आणि विशेष म्हणजे फुल अवस्था आताही चालू आहे, घाटे भरणंही सुरू आहे. आता काही झाडांमध्ये परिपक्वता झालेली आहे समजा. आता हे बघा, हे परिपक्वता झालेली आहे. असं राहतं एखादं झाड अगोदरच तयार होऊन जातं, त्या एक बियाणामध्ये काही मिस्टेक असू शकते. सर्वीकडे एक सारखा हरभरा आहे. मर रोग कधी म्हटलं तर कुठंतरी झाडं आहेत, नाही येत असं नाही आहे. बाय चान्स आहेत. सुरुवातीला आपण ट्रायकोड्रमा कल्चर पण दिलेलं आहे, पण त्यानंतर आपल्याला मर रोग झाली नाही किंवा झाली बी तर उमजलं नाही, त्याच्यामुळे आपण काही केलं नाही, नंतर काही दिलं नाही आणि गरज पडत नाही. जाडमीठ S culture S R culture वापर केला तर बुरशीजन्य जे आजार आहेत हे कमी ला रा म्हणजे नाही सारखे असतात, त्याच्यामुळे गरज पडत नाही. हे आता मध्यंतरी कुठंतरी एक अर्धं झाड असतंच आपल्या याच्यात तरी कुठंतरी आहे, पण बाकीच्या याच्यात घा पट्टाच्या पट्टा बसून जातो रासायनिक शेतीमध्ये. नैसर्गिकमध्ये तो प्रकार कमी आहे, म्हणजे आपल्या याच्यात नाही जे नाही सारखा आहे समजा. आतमध्येही बघू शकताय तुम्ही पूर्ण कसं याला हिरवे पानं असल्यामुळे आपल्याला तो माल दिसत नाही, पण असं बाजू केला तर सर्व काही खालतून घाटे पूर्ण दिसतात. खालून तर वरपर्यंत घाटे भरले गेलेले आहेत. आणि वरती फुलाची सं म्हणजे फुल आज पण असं परी म्हणजे चालू आहे बुवा. नाहीतर टेम्परेचर जास्त झालं की फूल सुकणं होऊन जाते, बुरशी लागते, पण याला नाही आहे. अजून जोपर्यंत चालेल तोपर्यंत बघू आता. धन्यवाद.